म्हणतात देत नाही. समावेशन आमच्या हक्काचं, समावेशन आमच्या हक्काचं. कोण म्हणतात देत नाही, कोण म्हणतात देत नाही.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून राष्ट्रीय जे कार्यरत कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांनी चौदा तीन दोन हजार चोवीसच्या जे शासन निर्णय शासनानं पारित केला होता की दहा वर्षापेक्षा जास्त सेवा ज्या कर्मचाऱ्यांच्या झालेल्या आहेत त्या कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्यात येईल, त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी न झाल्यामुळे बेमुदत काम बंद आंदोलन करत आहेत. एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून शासनानं आमच्या आंदोलनाची कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. महाराष्ट्रभर महाराष्ट्रातील सर्व जिल्हे या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. जवळपास वीस हजारपेक्षा जास्त कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलनात सहभागी आहेत, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. याबरोबरच आमच्या ज्या इतर मागण्या आहेत, अपघात विमा लागू करा, त्यानंतर सी एच ओचे जे आहेत ते एकत्रित चाळीस हजार रुपये मानधन करावे, लॉयल्टी बोनस लागू करावा, वेतन सुसूत्रीकरणानुसार मानधन वाढ करावी, याही मागण्याबाबत सरकारकडून कुठल्याही प्रकारचं आश्वासन आम्हाला आज तागायत मिळालेलं नाही.
मी अठरा वर्षापासून कंत्राटी म्हणून काम करतोय. आमचं वय पण संपत आलंय, पण शासनाने आमची काही दखल घेतलेली नाही. जी आर निघून आता एक सोळा सतरा महिने झाल्या, तर आम्ही प्रत्येक वेळेस आंदोलन करतोय, शासनापुढे भीक मागतोय, तरी पण शासनाला आमची काही म्हणजे कसलीच मागणी मान्य केलेली नाही. आता आमचं वय पण झालेलं आहे, आम्ही परीक्षा पण देऊ शकत नाही. मग आम्हाला शासनाने थोडा आमचा विचार करावा. आता आम्ही सगळे हे पन्नास टक्के तर आजी झालो, त्याच्यामुळं आम्ही आता परीक्षा देऊन पास होऊन नोकरी करू शकत नाही. अठरा अठरा वीस वीस वर्ष एकाने ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. तरी शासनाने आमचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा की आम्ही एवढे वर्ष कोविडमध्ये अख्खं जग सगळं म्हणजे घराने बसलेले होते सगळे, पण आमचे आरोग्य कर्मचारी, आम्ही मी जिथं सर्व्हिस करते तिथं आम्ही फक्त रोडवर आम्ही दिसत होतो, बाकी कुणीही नव्हतो. मग आम्ही जीवाची पर्वा न करता डिलिव्हरी करतोय. अख्खे कोविडमध्ये सुद्धा आम्ही डिलिव्हरी करत होतो आणि आता पण आम्ही करतोय. परमनंटपेक्षा आमच्या कंत्राटी लोकांच्या डिलिव्हरी जास्त असते, कामं जास्त असते, तर शासनाने थोडं सहानुभूतीपूर्वक आमचा विचार करावा.